शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून त्याचा मार्ग हा महाराष्ट्रावर आहे. त्यामुळे विदर्भ मराठवाड्यात आज जोरदार पाऊस होणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रावर पाऊस रात्रीपासूनच सुरू झाला आहे. आपण रात्री देखील बघतो विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे आणि आता देखील विदर्भाच्या आजूबाजूने पावसाचं अनुकूल वातावरण आहे. पाणीसाठ्याची लेव्हल जर आपण बघितली आत्ता तर मोठ्या प्रकल्पांमध्ये नागपूर विभागात गेल्या वर्षी ऐंशी टक्के होती या तारखेला, म्हणजे सव्वीस आठला. तर आज आपण बघतो की एकाहत्तर टक्के आहे, म्हणजे नागपूर विभाग तसा अजून कमी पावसाचा ठरलेला आहे. अमरावती विभागात गेल्या वर्षी अडुसष्ट पॉईंट पंच्याण्णव एवढी पाणीसाठा होता. आज मात्र त्या ठिकाणी शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टक्के पाणीसाठा आहे, म्हणजे मजबूत पाणीसाठा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी केवळ एक्केचाळीस टक्के पाणीसाठा या तारखेला होता, तर आज मात्र तो एक्क्याण्णव टक्क्यावर पोहोचलेला आहे, म्हणजे अतिशय चांगला पाणीसाठा तयार झालेला आहे. नाशिक विभागात गेल्या वर्षी ऐंशी टक्के पाणीसाठा होता या तारखेला, पण आज तिथे एकोणनव्वद टक्क्यावर पाणीसाठा पोहोचलेला आहे. पुणे विभागामध्ये गेल्या वर्षी चौऱ्याण्णव टक्के पाणीसाठा या तारखेला होता आणि आत्ता मात्र पंच्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. याचाच अर्थ पाणीसाठा मजबूत स्थितीमध्ये आहे. गेल्या वर्षी पंच्याण्णव ब्याण्णव असा कोकण विभागाचा पाणीसाठा या तारखेला होता आणि आता पंच्याण्णव सत्तर पंच्याण्णव पाणीसाठा हा जवळपास शंभर मानला जातो. एकूण जर पाणीसाठ्याचा विचार केला महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रकल्पांमधला तर ऐंशी टक्के पाणीसाठा गेल्या वर्षी होता, आता नव्वद टक्के पाणीसाठा आहे. आणि एक मी नेहमी या गोष्टीकडे आपल्या लक्ष केंद्रित करतो की जेव्हा पाणीसाठे पूर्ण भरलेले असतात, पूर्ण क्षमतेने भरलेले असतात, तेव्हा त्यातनं विसर्ग करावा लागतो. आणि अजून एक महिना मान्सूनच्या पावसाला आहे, परतीचा पाऊस बाकी आहे. त्यामुळे पूर परिस्थिती यावर्षी गंभीर राहण्याची शक्यता मला दिसते आहे. मध्यम पाणी प्रकल्पांचा आपण एकत्रित जर विचार केला तर चौसष्ट टक्के पाणीसाठा गेल्या वर्षी होता मध्यम पाणी प्रकल्पांमध्ये आणि यावर्षी तो पंच्याहत्तर टक्के आहे. गेल्या वर्षी केवळ लघु प्रकल्पांमध्ये एक्केचाळीस टक्के पाणीसाठा होता, आता मात्र चोपन्न टक्के पाणीसाठा आहे, परंतु तुलनेत लघु पाणी प्रकल्प अजून बरेच कमी प्रमाणात भरलेले आहेत.
आपण जेव्हा एकूण पाणीसाठ्याचा विचार करतो तेव्हा गेल्या वर्षी या तारखेला बहात्तर टक्के पाणीसाठा होता, तर आत्ता मात्र तो त्र्याऐंशी टक्के पाणीसाठा गेलेला आहे. याचा अर्थ एकूण पाणीसाठ्यांमध्ये देखील मोठा बदल आता या ठिकाणी झालेला आहे. आज सत्तावीस तारखेला मी सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज गणेश स्थापनेचा दिवस असून महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र आज विकसित होण्याची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण उद्या देखील असण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात मोठं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होऊ शकतो. तीस तारखेला जी एफ एसने तरी विदर्भ, मराठवाडा, कोकण सर्वदूर पावसाचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण एकतीसलाही असण्याची शक्यता आहे. एक तारखेला तुलनेत पावसाचं वातावरण थोडं कमी आहे. कोकणाच्या दिशेने थोडं पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज दोन तारखेला आहे. तीन तारखेला थोडं मराठवाड्याचा आणि विदर्भाच्या काही भागात, दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा चार तारखेला विदर्भ मराठवाड्यात पाऊस वाढणं अपेक्षित आहे आणि तीच परिस्थिती पाच तारखेला असणार आहे. एकापाठी एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार होऊन ती महाराष्ट्राकडे येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सातत्य पावसाचं कायम राहील असा अंदाज आहे. एस एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या या व्हर्जननुसार हवामानात काय बदल होते आपण बघतो. विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. चक्रीय वारे आहेत आणि महाराष्ट्राकडे याचा प्रवास सुरू होतोय. आज उद्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे, कारण ही चक्राकार वारेच महाराष्ट्रावर येत आहेत. त्याच्यामुळे मराठवाडा, विदर्भात, कोकणात जोरदार पाऊस होईल. दोन तारखेला किंवा अगदी पुढे देखील हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज आहे. पूर्वी जे मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा ओरिसा असं हे वातावरण होतं, हे बऱ्याच अंशाने आता महाराष्ट्राकडे सरकून गुजरातकडे सरकण्याचे अंदाज आहे, कारण त्याचा मार्ग हा बराच बदलला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात होणाऱ्या पावसाचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्रात थोडं कमी राहील, दक्षिण कोकणातही थोडं कमी राहू शकतं, परंतु उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस बऱ्याच विभागात होण्याची शक्यता आहे.
गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्याचं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं आहे. अठ्ठावीसलाही या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र पावसात जोर राहील. कोकणातला पावसाचा जोर थोडा एकोणतीसला कमी होईल. तीस तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. पश्चिम विदर्भात जोर पावसाचा कायम असेल. एकतीस तारखेला मात्र हे वातावरण केवळ विदर्भापुरतं मर्यादित राहण्याची शक्यता आहे. एक तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. यामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पाऊस असेल. दोन तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असण्याची शक्यता आहे. यापूर्वी आपल्याला एक, दोन, तीन तारखेला पाऊस दाखवला जात नव्हता, परंतु आता मात्र पाऊस वाढतोय. तीन तारखेला देखील मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. चार तारखेला विदर्भात कमी दाबाचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर कोकण सर्वदूर पावसाचा जोर कायम आहे. सहा तारखेला नाशिक विभागात कमी दाबाचा तीव्र प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम भागामध्ये खूप पाऊस कमी झालेला आहे. या विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता सहा तारखेला तयार होते. जो कमी दाब सहा सात तारखेला पूर्व विदर्भावर दाखवला जात होता तो मध्य महाराष्ट्रावरून तो उत्तर महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. सात तारखेला देखील पालघर, नाशिक, अहिल्यानगरच्या काही भागात मोठे पाऊस होतील. आठ तारखेलाही या विभागात पावसाचा जोर कायम आहे आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भातही पाऊस आहे. नऊ तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे ज्याही उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी झाला आहे त्या ठिकाणी सात, आठ, नऊ, दहा खूप पावसाचं मोठं क्षेत्र राहील. सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात भरपूर पाऊस होणार आहे. आजच्या अंदाजामध्ये मोठा बदल झालेला आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी होईल असा आपला जो अंदाज होता तो बदललेला असून आता उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात अतिवृष्टीचा प्रभाव निर्माण होईल असं दिसतंय, कारण यापूर्वी हा पूर्व विदर्भावर अंदाज होता.
एकूणच मराठवाड्यातही मोठे पाऊस होतील आणि उत्तर महाराष्ट्रात खास करून नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आज देखील महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर हे क्षेत्र मराठवाड्याकडे सरकेल. रात्री उशिरा याचा प्रभाव विदर्भात असण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा मोठा अंदाज आहे. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. तीस तारखेला हे वातावरण थोडं गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. एकतीसलाही याचा प्रभाव महाराष्ट्रात तसा कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र एक तारखेला पुन्हा महाराष्ट्रात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर कोकण पावसाचा अंदाज आहे. दोन तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज पुन्हा तयार होतोय. तीन तारखेलाही विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे. चार तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेला उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेला देखील तीव्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव अधिक राहील. सात तारखेला देखील नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या काही भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. आठ तारखेला उत्तर महाराष्ट्रात नाशिकच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये फिरून फिरून पावसाळी वातावरण तयार होणार आहे. नऊ तारखेनंतर मात्र थोडं उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.